नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण नवीन एक व्हिडिओ ज्याच्यामध्ये महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन म्हणजेच metro मध्ये काही जागा आहेत, तर नागपूर आणि पुणे इथं नोकरीचं ठिकाण असेल आणि आपल्याला metro मध्ये जर आपल्याला जॉब हवा असेल तर आपल्याला अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दहा दहा दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहण्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की रोज किमान दोन व्हिडिओज जॉब संदर्भामधले आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित करत असतो. तर पोलीस भरती, M P S C, U P S C, banking, शिक्षक भरती यासारख्या वेगवेगळे जे काही जॉब्स आहेत तर अशा ठिकाणी आपण अप्लाय करण्याकरता आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, Chief Project Manager Signalling E seven for Nagpur Metro Rail Project एक जागा आहे. D G M Land Monetisation एक जागा आहे. Deputy General Manager E three for Pune Metro Rail Project एक जागा आहे. Deputy General Manager E three for Nagpur Metro Rail Project एक जागा आहे. Section Engineer for Nagpur and Pune आठ जागा आहेत. आणि हे जे सर्व पदं आहेत या पदाला अनुभव गरजेचा आहे आणि या संदर्भामध्ये प्रत्येक पदाचा अनुभव हा वेगवेगळा आहे. तर या संदर्भातली मूळ जाहिरात जी होती ती मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जाहिरात मोठी आहे, त्यामुळे पूर्णपणे ही जाहिरात इथं वाचून दाखवणं कमी वेळेमध्ये पॉसिबल नाही आहे. तर तिथून आपण ती मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता आणि तिथून आपण हा एक्सपिरियन्स पाहू शकता. तर याशिवाय आपल्या स्क्रीनवर दिसणारी अशी ही दहा पदं, याच्यामध्ये पेमेंट अतिशय चांगलं आहे. तर याच्यामध्ये बघा, क्वालिफिकेशन यांनी बीई बी टेक दिलेलं आहे. याशिवाय डी जी एम पदासाठी एम बी ए दिलेला आहे. डेप्युटी जनरल मॅनेजर या पदाकरता बीई बी टेक चालेल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स. याशिवाय आपल्याला अनुभव सुद्धा गरजेचा आहे. तर याच्यामध्ये बघा, B E B Tech computer science असेल, इलेक्ट्रिकल असेल, ई एन टी सी असेल, मेकॅनिकल असेल, तर हे सर्वजण जे आहेत हे अप्लाय करू शकतात. तर आपल्याला अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑफलाईन बाय स्पीड पोस्ट आहे. सिलेक्शन प्रोसेस ही स्क्रीनिंग मेथडॉलॉजी आहे. Selection process will be comprise of personal interview followed by document verification and medical examination as per the category prescribed for the post. त्याच्यानुसार तुम्हाला सिलेक्शन प्रोसेस होईल. वयाची मर्यादा पोस्ट वन ही जे आपण कमाल वयो मर्यादा म्हणतो ती पंचावन्न वर्ष आहे आणि पोस्ट टू थ्री फोरसाठी पंचेचाळीस वर्ष आणि पोस्ट फाईव्ह सिक्स टू टेनपर्यंत तुम्हाला बत्तीस वर्ष. तर या जे काही सिरियल नंबर दिसत आहेत त्यानुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चीफ प्रोजेक्ट मॅनेजर या पदाकरता वयोमर्यादा ही जास्त आहे. याशिवाय अर्ज स्वीकारण्याचे स्थळ हे बाय पोस्टनं आपल्याला General Manager, Maharashtra Metro Rail Corporation Limited, Metro Bhavan, near Dakshabhumi near Deekshabhoomi, Nagpur four four zero zero one zero आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक हा दहा दहा दोन हजार पंचवीस आहे. आणि या संदर्भामधली ऑफिशियल जाहिरात जे आपले metro चे अधिकृत संकेतस्थळ आहे W W W dot Mahametro dot O R G याच्यावरती आपल्याला मूळ जाहिरात उपलब्ध आहे. याशिवाय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.